नमस्कार, Newsmaker.live मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खास एका विषयासंदर्भात बोलणार आहोत आणि बघणार आहोत. तो विषय आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की काही दिवसापूर्वी पुण्यातील नामांकित असणाऱ्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एका महिलेवरती वेळेवरती उपचार न झाल्यामुळे आणि त्या महिलेला उपचारासाठी डिपॉझिट म्हणून 10 लाख रुपये मागितले आणि ती 10 लाख रुपये त्या कुटुंबाला तात्काळ न भरल्यामुळे त्या महिलेचा दोन चिमुकलीला जन्म देत असताना जीव गेला आणि आज ती चिमुकली उघड्यावरती पडलेली आहेत. हा खऱ्या अर्थानं रुग्णसेवेवरती काळीमा फासणारा प्रसंग होता आणि या प्रसंगामुळे संपूर्ण रुग्ण व्यवस्था ही कोलमडली असताना सुद्धा हडपसरमध्ये असा एक प्रकार घडला की ज्या प्रकारामुळे संपूर्ण रुग्णसेवेला आपला अभिमान उंचावावा किंवा आपल्याला एक चांगला संदेश द्यावा आणि त्यातनं प्रेरणा अनेक इतर रुग्णांनी घ्यावा असा हॉस्पिटलमध्ये एक चांगला प्रसंग घडला. हा प्रसंग आहे मराठवाड्यातून हडपसर या ठिकाणी वास्तव्यामध्ये असणाऱ्या रोहित पांचाळ या कुटुंबाचा. रोहित पांचाळ हा आपल्या कुटुंबासमवेत लोणी काळभोर या ठिकाणी राहतो आणि ज्या ठिकाणी तो राहतो त्याच्या शेजारी असणाऱ्या एका कुटुंबातील 14 वर्षाच्या मुलाच्या भीतीमुळे त्याची 4 वर्षाची चिमुकली 40 ते 45% भाजली. ती एवढी गंभीररित्या भाजली की तिला हडपसर परिसरामधील विश्वराज हॉस्पिटल असतील किंवा ससून हॉस्पिटल असतील अशा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये दाखल करून घेतलं नाही, परंतु एक हेल्थ कार्ड त्या कुटुंबाकडे असल्यामुळं हडपसर परिसरामध्ये असणाऱ्या लाईफ केअर मल्टी स्पेशल हॉस्पिटलमुळे त्या मुलीचा जीव वाचला आणि त्या लाईफ केअर मल्टी स्पेशल हॉस्पिटलमधील डॉक्टर प्रसाद जोगदंड यांनी आपल्या स्वतःच्या मुलीची जशी काळजी घ्यावी तशी काळजी घेतल्यामुळे त्याच चिमुकलीचा जीव वाचला, नव्हे तर ती चिमुकली आज आनंदाने खेळत आहे, बागडत आहे. म्हणजे हे दोन प्रसंग यासाठी सांगत आहोत की एका ठिकाणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभा करताना शासनाची जमीन लाटायची, शासनाचा मलिदा लाटायचा आणि सर्वसामान्य रुग्णावरती उपचार करायचा नाही, आणि एका ठिकाणी खाजगी हॉस्पिटल असताना सुद्धा रुग्णावरती उपचार करताना कुठलाही डिपॉझिट न मागता रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा ही डोळ्यापुढे ठेवून त्या रुग्णावरती आपल्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे उपचार करायचा आणि त्या कुटुंबाला अतिशय बरं करायचं, हा आदर्श इतर हॉस्पिटल घ्यावा यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. आपण बघा ही किती दुर्दैवी प्रसंग आहे आणि या प्रसंगामध्ये लाईफ केअर हॉस्पिटलचे डॉक्टर प्रसाद जोगदंड यांनी त्या मुलीला कशा प्रकारे व्यवस्थितरित्या उपचार देऊन नीट केलं आहे ते आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.
पांचाळ, ही माझी मिसेस कीर्ती रोहित पांचाळ आणि ही माझी 4 वर्षाची मुलगी आराध्या पांचाळ. आम्ही राहायला कवडीपाट टोल नाक्यावरती सिद्धिविनायक पार्कमध्ये राहतो. त्या राहत्या घरी पेपर्सचा कार्यक्रम ठरलेला 23 तारखेला आणि 23 तारखेच्या दरम्यान 2-2:30च्या टायमिंगमध्ये मुलं खाली खेळत असताना गॅसवर ठेवलेलं पातेलं होतं आणि एका मुलाने, 14 वर्षाच्या मुलाने 4 वर्षाच्या मुलीला खेळताना पाण्यात ढकलून दिलं आणि ते ढकलले असताना हा टाईम कितीच्या सुमार 1-2:30च्या सुमारास हा ॲक्सिडेंट झालेला.
अडीच.
त्याच ॲक्सिडेंट झालेल्या ठिकाणावरनं तिला आम्ही जवळच्या शिवम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि शिवम हॉस्पिटलमध्ये डिपॉझिट जास्त बोलल्यामुळं आम्ही तिथनं पेशंटला हलवून साने गुरुजी हॉस्पिटलला घेऊन गेलो.
टायमिंगला डिपॉझिट जास्त सांगितलेलं.
साने गुरुजी हॉस्पिटलला 50% असल्यामुळं तिला ॲडमिट करून घेतलं नाही, बनवाढ नसल्यामुळं. आणि त्या ठिकाणावरनं आम्हाला काही सुचलं नाही आणि त्या ठिकाणावरनं आम्ही परत विश्वराज हॉस्पिटलला घेऊन गेलो. विश्वराज हॉस्पिटलला पण मुलीचं ट्रीटमेंट होत नाही म्हणून तिथनं आम्हाला ससून हॉस्पिटलला हलवण्यासाठी सांगितलं आणि त्या ठिकाणावरनं आम्ही 6-7च्या दरम्यान ससून हॉस्पिटलला भेट घेतली आणि त्या ठिकाणी बनवाड असं सिच्युएशन होतं की त्या ठिकाणी नर्स सांगितले आम्हाला की इथं बाळाची क्रिटिकल परिस्थिती असल्यामुळं तिला इन्फेक्शन जास्त होऊ शकतं. त्यानुसार आम्हाला काही सुचलं नसल्यामुळं आम्ही मागच्या वर्षी आमच्या कॉलनीमध्ये एक ॲडव्हर्टाईजसाठी लाईफ केअर हॉस्पिटलचं एक कार्ड घेऊन आलेली मॅडम होती आणि त्यांनी आम्हाला या कार्डबद्दल माहिती सांगितलेली आणि त्यावेळेस आम्हाला ही माहिती आठवल्यामुळं आम्ही त्या ठिकाणावरनं डॉक्टर प्रसाद जोगदंड सरांशी कॉन्टॅक्ट करून व्यवस्थित सगळी माहिती सांगून त्यांना ॲडमिशनचं बोललो आणि त्या ठिकाणावरनं आम्ही रात्री 12-12:30च्या दरम्यान लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर आम्हाला डिपॉझिट न मागता, कोणत्याही प्रकारचं डिपॉझिट न भरता पेशंटला ॲडमिट करून घेतलं आणि त्या ठिकाणावरनं ट्रीटमेंट तिची सुरुवात झाली. तिची सुरुवातीला हालत खूपच म्हणजे खराब, क्रिटिकल होती.
क्रिटिकल होते.
त्यानुसार तिच्यामध्ये 3-4 दिवसांनी चांगले बदल दिसण्यात आले.
शुद्धीवरच नव्हते.
त्यानुसार आपल्या स्टाफची पण खूप काळजी घेण्यात आली. म्हणजे स्टाफ एखादी आपल्या स्वतःच्या मुलीसारखा तिचा सांभाळ करण्यात आला. डॉक्टर स्टाफ पण आम्हाला खूप आवडलेला आहे आणि परत डॉक्टरची सकाळची व्हिजिट असते आणि एक एक तासाला प्रत्येक डॉक्टरचं म्हणजे चेकअपसाठी येतात. असं नाही आहे की ही मुलगी लहान आहे म्हणून डॉक्टर प्रसाद जोगदंड साहेब प्रत्येक दिवशी असतात. अशा प्रकारे आमचं आता 1 महिन्याचं ॲडमिशन झालेलं आहे. आता हिची परिस्थिती एकदम चांगल्या रीती चालू आहे. ह्या लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर प्रसाद जोगदंड सरांनी 4 वर्षाच्या मुलीचा रिस्क घेऊन स्वतःच्या हिमतीवर तिला ॲडमिट करून घेतला आहे आणि त्यानंतर डॉक्टर उज्ज्वला मॅडम, परत doctor Patil sir, doctor Avinash sir आणि इथला नर्सिंग स्टाफ सागर सर, असे भरपूर काय वैयक्तिक सर आहेत की त्यांनी आराध्याची काळजीपूर्वक काळजी करून रोजची पर डे ड्रेसिंग केली आहे आणि ड्रेसिंगनुसार तिच्यात प्रत्येक दिवशीचा हा बदल दिसून आम्हाला आलेला आहे. आणि त्यानंतर स्टाफची घेतलेली आराध्याची काळजी आणि सरांचं ह्या पेशंटची वागणूक यावर आम्ही लाईफ केअर हॉस्पिटलचे आभार मानतो आणि यावर आमचे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपलं life care multi speciality hospital हे आम्ही 10 वर्षापासून चालवतो आणि त्याचबरोबर जनसेवा फाउंडेशनतर्फे आम्ही काही सामाजिक कार्य पण चालू केलेले आहे. त्याच्यासाठी आम्ही गरीब लोकांसाठी एक इन्शुरन्स कार्ड, जे लोक इन्शुरन्स घेऊ शकत नाहीत अशा लोकांसाठी आम्ही 200 रुपयामध्ये इन्शुरन्स कार्ड डिस्ट्रीब्यूट केलेले आहे. तरी आता एक 4 वर्षापासून आपले जवळपास 70,000 मेंबर आहेत, इन्शुरन्स कार्डचे मेंबर आहेत आणि यांना आम्ही फ्री मोफत उपचार करतो, OPD उपचार करतो आणि ॲडमिट पेशंटसाठी आम्ही कन्सेशन स्वरूपात उपचार करतो. तर असेच आम्ही हे कार्ड ऑल ओव्हर हडपसर आणि पेरिफेरीला आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो. त्या कंडिशनमधून हे जे पेशंट आपल्याकडे आलेले आहेत, आराध्या पांचाळ, ही जेव्हा बर्न झालं आहे पेशंटचं, जेव्हा पाण्यामुळे त्यांच्या शरीरावर बऱ्याच ठिकाणी बर्न झालं होतं, ते बऱ्याच हॉस्पिटलला त्यांनी जाण्याचा प्रयत्न केला, पण काही ठिकाणी त्यांना घेण्यात नाही आलं किंवा काही ठिकाणी हेवी डिपॉझिट मागितल्यामुळे ते जाऊ शकले नाही. मग अशा वेळेस त्यांच्याकडे ते कार्ड असल्यामुळे त्यांचं आपल्याकडे घेऊन त्यांनी घेऊन आले आणि आपण विदाऊट डिपॉझिट घेता पेशंटला ॲडमिट करून त्याचे सक्सेसफुल उपचार केलेले आहेत. आता मुलीची कंडिशन 99% रिकवर झालेली आहे आणि 2-3 दिवसात आपण मुलीला डिस्चार्ज करणार.